नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज लय उशीर झाला व्हिडिओ बनवायला, कंटाळा आला व्हिडिओ बनवायचा मला. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला ना माझ्या नवऱ्याबद्दल बोललो कोणीतरी असं काहीतरी, पण दादा चोवीस वर्ष झालं माझं लग्न झालेलं. किती? चोवीस वर्ष. या चोवीस वर्षामध्ये अजून मला आठवत नाही की माझ्या नवऱ्याने कधी मला शिवी दिली म्हणून, की मला उलटं बोलल्यात, की माझा कधी अपमान केलाय, राग राग केलाय, कधीच नाही. जर माझा नवरा चांगला नसता तर त्यांनी मला सोशल मीडियावरती राहू दिलं असतं का? वाईट माणूस असता तो तर त्यांनी व्हिडिओ बनवायला मला परवानगी दिलीच नसती ना. एकदम सरळ आणि साफ आणि समंदर मनाचा माणूस आहे. कधी वाईट बोलत नाही कोणाला, कधी कोणाचा अपमान करून बोलणार नाही. माझाच नाही, घरामध्ये प्रत्येकाला मानानेच बोलणार. आणि तुम्ही काय बोलता मला? माझ्या नवऱ्यासारखा सज्जन माणूस नाही कुठं. सोनं एकीकडे आहे आणि माझा नवरा एकीकडे आहे. एवढ्या वर्षामध्ये मी अजून कधी आई वडिलाच्या दारात गेले नाही आणि ते पाठवत पण नाहीत मला कधी, कोणाची आठवण पण येऊ देत नाहीत, एवढा जीव लावतात ते. मारहाण तर लांबच राहिलं, कधी दारू पिणार नाही, कधी शक्की माणूस नाही आहे तो. ज्या घरामध्ये नवरा शक करतो त्या घरामध्ये वाद सारखा होतो. ते असं पिऊन खाऊन कधी दोन शब्द वाईट बोलते म्हणून असं नाही आहे. आणि मी पण त्यांना कधी दुखवत नाही. माझ्याकडूनच कधी कधी एखादा तोल गेल्यासारखं होतं, बाई एखाद्या शब्दाचा वापर होतो माझ्याकडूनच, पण ते समजून घेते सगळेच. सासू सासरे पण अजून त्यांनी मला कधी दुखावलं नाही, कधी वाईट बोलले नाही, कधीच नाही. असं सून आहे असं नाहीच कधी. आणि मला पण कधी असं आठवलं नाही की हे सासू सासरे आहेत, दीर जावई आहेत, असं कधीच नाही. एकदम शांत आणि एकदम शांत वातावरण आहे माझ्या घरामध्ये. कधीच कोणी शब्दाने दुखवत नाही मला. आणि तुम्ही माझ्या नवऱ्याला नवऱ्याला बोलता तर त्यांना कधी बघितले का तुम्ही व्हिडिओमध्ये? कधीतरी येते, मी जबरदस्ती त्यांना बोलते चला कधी, तर काय बोलतेत का ते? नाही. एवढा शांत माणूस आहे आणि तुम्ही त्यांच्याबद्दल बोलता मला.
कधी पोरं जर मला असं एखाद्या वेळेस उलटं बोलले ना, तर त्यांना बिलकुल आवडत नाही. ते पोरांना लगेच दम देतात. ती आई आहे, आईचा दर्जा आईला दिलाच पाहिजे. कधी पोरांना उलटं बोलू देत नाही ते. आणि मी पण घरामध्ये कधी त्यांच्या संग वाद घालत नाही. एकदम फ्री वातावरण, शांत. असं भांडण की एवढं जोराने घरात भांडण झालंय असं त्यांना माहिती आहे, हिला भांडण झालेलं सहन होत नाही, हिला भांडणाची लय भीती वाटते म्हणून हिला सहन होत नाही. तर घरामध्ये सुद्धा एवढा मोठा परिवार आहे ना, तर घरामध्ये सुद्धा मी घरात असले ना तर शांत राहते सगळे. मला नाही सहन होत भांडण कोणाचं झालेलं, कोणी कोणाला शिव्या दिलेलं, मला ते आवडत पण नाही, सहन पण होत नाही. मग ते माझ्या डोक्यात ना चार आठ दिवस जातच नाही डोक्यातनं माझ्या. मग तेच रिपीट रिपीट सारखं मग माझ्या डोक्यात येत राहतं. मग कोण कोणाला असं बोललो, कोण कोणाला तसं बोललो, मग ह्या गोष्टीचं मला लई टेन्शन येतं. म्हणून मला ते कधी दुखवत नाही. ते तुमचा गैरसमज आहे.